हाय मामांनो मावशांनो.
हाय मामांनो मावशांनो, आताच झालंय म्हणजे जेवण केलंय आम्ही, तुकडे ही खाल्ले.
हाय मामांनो मावशांनो.
झालंय सगळ्यांचं जेवण मामांनो मावशांनो.
आताच आम्ही मी केलेले तुकडं खाल्ले, सगळ्यांना भूक लागली मामांनो मावशांनो. मग अपूर्वाने शिवान्याने पोटभर खाल्ले तुकडे, मम्मीने पण खाल्ले.
सगळ्यांना भुका लागलेली ना, त्याच्यामुळं तुकडे केले किरण दीदीनी, मग तीच खाल्ले आम्ही.
त्या मग आता तुकडं खाल्ल्यावर मग म्हणली थोडा म्हणजे अभ्यास करा मग म्हणली. मग आता व्हिडिओ पण काढणार, अभ्यास पण करणार. मग थोडा टाइम अभ्यासाला, थोडा टाइम ह्याला, थोडा टाइम त्याला, असं म्हणजे व्हिडिओ पण काढत जाणार मामांना मावशांना आम्ही.
पेन आहे का ग तुझ्याकडं? अय, तुझ्याकडं पेन आहे?
कसला?
बॉल पेन कसला पण दी.
तर मामांना मावशांना मी कमेंट वाचल्यावर का लय मामांच्या मावशांच्या कमेंट भारी येतं, म्हणजे सगळ्यांनी चांगलेच कमेंट केल्यात. पण मामांना मावशांना तुम्ही म्हणजे तुम्ही असे पण कमेंट केल्यात की काय हा अभ्यासाकडे लक्ष द्या. अभ्यासाकडे देतो मामांना मावशांना आम्ही लक्ष, पण थोडा आता मम्मीला हातभार लावण्यासाठी व्हिडिओ पण थोडं टाइम त्याला म्हणजे थोडा टाइम देणार पण आम्ही व्हिडिओला पण.
मामांनो मावशांनो आम्ही अभ्यास बी करतो आणि टाइम असला तर मग व्हिडिओ बी काढतो. मग मम्मीला थोडीशी मदत करावं लागेल ना, मग त्याच्यामुळं मग अभ्यास बी करतो आणि व्हिडिओ बी काढतो. मामांना मावशांच्या लय चांगले कमेंट आलेले आहेत की अपूर्वा छान छान गीत गायलं, तर मामांना मावशांना thank you सगळ्यांना. काय माझ्या ध्यानातून गेलतं पण तरी पण मी म्हणले आठवू आठवू. आणि चाललाय अभ्यास आता,
अभ्यास करतो.
आणि मामांना मावशांना असं नका समजू की आम्ही फक्त कॅमेऱ्यासमोर अभ्यास करतोय, तर तसं नाही मामांना मावशांना, आम्ही असं व्हिडिओ काढायच्या आधी बी अभ्यासाला बसतो आम्ही. आणि आता उद्या पेपर आहे ना, मग पाठांतर ही करावं लागन. झालंय माझं पाठांतर, पण आता बाकीच्या विषयांचं हिंदीचं इंग्रजीचं राहिलंय पाठांतर.
अपूर्वाचा उद्या पेपर आहे.
थोडं लिहायला बी, मग ती लिहून घेतल्यावर मग पाठांतर करायचं.
मामानं मावशानं तुम्ही चांगले कमेंट करता, पण आहे ना म्हणजे पप्पाविषयी अशा कमेंट करत जाऊ नका, कारण म्हणजे असं हा मामा मावशांना आम्हाला चांगलं वाटत नाही ना.
हा मामानं मावशांना,
जरी पण भांडणं झाले मम्मीचे आणि पप्पाचे तरी पण असं वाईट वाटतंच ना थोडं. आता जाऊ द्या, कधी हे करायचं म्हणजे आता झालेत भांडणं, पण आता मिटत्यात का नाही काय माहित.
मामांना मावशांना पण किती जरी भांडणं झाली तरी पप्पाची माया येणारच ना. म्हणजे तुम्ही इतकं वाईट नका बोलत जाऊ पप्पाला, आम्हाला म्हणजे असं हे चांगलं नाही वाटत वाईट बोललं तर, आमच्या मनाला असं टोचतं जरा, त्याच्यामुळं वाईट कमेंट करू नका मामांना मावशांना.
तुमचं आम्ही मामा मावशांना तुम्ही जे सांगता ना आम्ही ते ऐकत जातो, कारण तुम्ही आमच्या चांगल्यासाठी सांगता ना.
शिवण्याचा बी चाललाय अभ्यास, तिने बी सर आता सांगतात ना अभ्यास तिला, तिचा चाललेलं असतं. आता कुठं गुणाकार सांगतात तिचे सर, कुठं भागाकार सांगतात, मग तिचा बी अभ्यास असतो, मग ती करती. आणि व्हिडिओ बनवायला लागले की मग ती बी बोलू लागते आम्हाला थोडं.
तिला पण एवढं मामा मावशांना काही कळत नाही बरं का, म्हणजे ती लहानच आहे अजून, म्हणून आता आम्हीच थोडं पण थोडं थोडं म्हणजे असं आम्हाला जसं काही ही म्हणजे ही होईल ना तसं आम्ही व्हिडिओ काढतो.
म्हणजे आम्हाला एवढं बोलायचं सुचत नाही मामांना मावशांना, तरी पण असं आठवू आठवू तुमच्याबरोबर बोलतो. आता पहिल्यांदाच व्हिडिओ काढतो त्याच्यामुळं जरा चाच पडल्यावानी होतच.
काय माहिती शिवानी,
चढता उतरता क्रम.
शिवानीचं अक्षर लयच भारी यायला लागले आता, ह्याच्यात लय बारकं आलंय. लिह. शिवान्या अजून लहानच आहे, पण तरी पण ही करू लागती, म्हणजे आम्हाला मदत करू लागते.
म्हणजे असं काही किरकोळ काम असलं तर आम्ही तिला सांगतो शिवन्या ही दी, शिवन्या ती दी. म्हणजे असं काही प्लेट फिरली जेवायला प्लेट आणायचं असलं तर मग तिला सांगतो शिवन्या आण म्हणून, मग ती बी ऐकते लगेच. मग आम्हाला म्हणजे जरा हातभार होतोच ना, तिने जर आणून दिलं तर मग ती करते थोडं थोडं.
ती बी लहान आहे अजून.
पण आमच्या ज्याने होता होईल तेवढं मम्मीला आम्ही मदत करणार बरं का मामा मावशांना. आमचं वय नाही आता, पण करणार आम्ही मदत.
आमच्या शिक्षणासाठी तरी आम्ही आमच्या शिक्षणाला म्हणजे काय इकडं अशी फी फी भरायला लागते ना, त्याच्यामुळं आम्हाला तेवढं तरी म्हणजे काढतो आम्ही व्हिडिओ.
आणि मग आम्ही जर नोकरीला लागलो ना मग तर मम्मीला काहीच काम करू देणार नाही मामा मावशांना.
हा, मम्मीला आहे ना जी नाही ती पुरवणार मामानं मावशांना, कारण की आता आमची मम्मी आमच्यासाठी किती करते बरं, त्याच्यामुळं आता आम्ही जर नोकरीला लागलो ना, आता आता तेवढं म्हणजे व्हिडिओ काढून जी होत आमच्याकडून तिला जी हे करता येत आहे ना ते आम्ही तिला पुरवणार. म्हणजे
मम्मी आता आम्हाला पुरवती, पण आता आम्ही सांभाळणार मम्मीला. पण एवढंच की ही भांडणं हे मिटायला पाहिजेत, पण कधी मिटते आणि काय माहित आता. लय समजून सांगितलंय मामानं मावशांना, पण ऐकतच नाही तो.
किती सांगितलं तरी काय तीच आहे.
आम्हालाच टेन्शन यायला लागलेलं आहे आता, काय करावं हेच कळत नाही. पण त्यातली त्यात आता एवढं म्हणजे असं घर बांधलंय, हे केलंय, ते केलंय, पण असं खुश राहता येत नाही सगळ्यांना, का तर या भांडणामुळं. भांडण नसतं तर
एवढं मोठं घर बांधलंय, एवढं सगळं आहे जिथली तिथं, पण कोण खुश राहत नाही, त्याच्यामुळं काहीच करमत नाही.
हा म्हणजे असं भांडण नसल्यावर घर भरल्यासारखं दिसतं.
सगळे मिळून राहिल्यावर.
हा करमत घरात, आणि भांडणं झाली की सगळे उदास, सगळे हे म्हणजे सगळे ज्याच्या त्याच्या मार्गाने गप, तसं चांगलं वाटत नाही.
पण काय
पण आता काय करायचं.
आमचं बी आम्हाला बी टेन्शन येतं मामानं मावशानं, आमचं बी अभ्यासावर लक्ष लागत नाही. पण अभ्यासावरून दुर्लक्ष केल्यावर तिथं पेपरलाही आल्यावर काय तिथं बी दुर्लक्ष होतं. मग टेन्शन तीच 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 मनात घुमत असतं. मग आम्ही अभ्यास बी करतो, सगळं करतो, घरातली कामं ही मम्मीचं आता मम्मी दुखतंय, मम्मीचं दुखतंय ना, त्याच्यामुळं करावं लागतं मम्मीला थोडासा हातभार.
मामानं मावशानं आता म्हणजे आता दररोज काही व्हिडिओ म्हणजे शाळेत जायचं असतं म्हणून व्हिडिओ बी टाकता येणार नाही ना, म्हणून आमचा सकाळचा एक व्हिडिओ येणार म्हणजे शाळेत जायच्या टायमाला आणि शाळेतून आल्यावर रात्रीचा एक.
आणि शनिवार रविवार आता थोडी शाळा असते ना, त्याच्यामुळं शनिवारची लवकरच शाळा सुटते.
शनिवारची अर्धी शाळा असते ना, मग आमचा शनिवारी एखाद्या वेळेसला 3 व्हिडिओ येतात.
हम्म.
शनिवारी पण क्लासला ह्याला जावं लागतं ना, मग 3 वेळ येत्या रविवारचे 3 म्हणजे शनिवार रविवार 3 म्हणजे 3-3 येत्या व्हिडिओ आणि बाकीच्या ह्याच्यात
किती टाइम आल्या?
बाकीचे दिवस 2-2च येत्या, कारण मग थोडा टाइम त्या व्हिडिओला पण काढावा लागेल ना. आणि मम्मी काय असं जबरदस्ती काय करत नाही म्हणजे व्हिडिओ काढा म्हणून तुम्ही पण.
हा, आम्ही आमच्या मनाने चाललंय आमचं.
हा मग आता आम्हाला वाटतं ना की मम्मीवर जास्त लोड नाही यावा, मग आम्हीच काढतो व्हिडिओ. मम्मीला म्हणलं मम्मी आम्हीच काढतो, थोडी मदत आमची पण होईन तुला. आणि तशी पण मम्मी कुठं बाहेर कामाला बिमाला काय पाठवत नाही आम्हाला. मग बाकीच्या मुली आमच्या एवढ्या मुली हे जातात कामाला, मग असं आमच्या पण डोक्यात विचार येतो ना, आपण थोडं पण थोडी मदत तरी केली पाहिजे घरी आपल्याच्या हाताने होईल तेवढी.
मम्मीने आम्हाला सगळं करून ठेवलंय, एवढं मोठं घर बांधून ठेवलंय. आम्हाला कुठं बाहेर म्हणजे हिताल्या मुली जातात लांब लांब हापसा आहे पार पाणी जायला. आमच्या मम्मीने आम्हाला बोर करून ठेवलाय पाण्यासाठी, आम्हाला लांब जावं लागत नाही पाण्याला. आणि सगळं करून ठेवलंय सुविधा.
पण आम्ही विचार केला की आपली मम्मी आपल्यासाठी एवढं करते, मग आपला बी थोडा हातभार लागला पाहिजे मम्मीला. मग आमच्या मनात हा विचार आला म्हणून आम्ही व्हिडिओ काढायला लागलो. मम्मीला म्हणलं मम्मी आम्ही काढतो व्हिडिओ.
आणि मामानं मावशांना आम्हाला मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही आम्हाला ना सपोर्ट करा, आम्हाला चांगला सपोर्ट करा, मग आम्ही मम्मीला आम्ही मदत करू शकतो तुमच्यामुळं. तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर मग आम्ही मदत करतो ना थोडीफार मम्मीला.
आणि मामांनो मावशांनो पप्पाला बी वाईट कमेंट करू नका, आम्हाला चांगलं नाही लागत.
कारण किती केलं तरी आमचे पप्पा येतो ना.
हा चाललाय अभ्यास आमचा आता. मम्मी करत असणार आराम. होय, काय करते मम्मी?
बाहेर असेल. आता रात्रीच्या पण स्वयंपाकाची तयारी करावी लागेल, कारण अजून म्हणजे सोमवारी बाजारला नाही गेलं कोण, मग बाजार नाही आणला, घरात काहीच नाही.
मम्मी जाणार होती बाजार आणायला, काय माहित काय झालं.
पण तिची तब्येत बरोबर नाही ना म्हणून गेली नाही मम्मी.
पाऊस बी लय येत होता.
पाऊस अचानक येतोय, एक अचानक जातोय.
आणि मीच एकदा पावसात भिजलेले तेव्हा मला लय ताप आलता. तेव्हा मग मम्मी बी आजारी होती तेव्हा आणि मी बी आजारी होते, तेव्हापासून मम्मी कुठं पावसात जात नाही. म्हणली होती की जाईन, काय घरात नाही आणायला, पण पावसामुळे नाही गेली.
तर मामा मावशांनो करतो मग अभ्यास आम्ही. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय.
बाय.
बाय मामांनो मावशांनो.